Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
शेकडो वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येमध्ये प्रभू श्रीराम यांच्या मंदिराची स्थापना झाली असून सोमवार बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येमध्ये श्री रामलल्लांचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा पार पडणार आहे. त्यानिमित्ताने पिंपरीमध्ये राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या वतीने आज दिवसभर धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे अध्यक्ष यशवंतभाऊ भोसले यांनी दिली आहे. प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित सर्व कार्यक्रम आणि उपक्रम श्री गणेश मंदिर, संत तुकाराम नगर, पिंपरी येथे पार पडणार आहे. यशवंत भाऊ भोसले म्हणाले, बावीस जानेवारी रोजी पहाटे सहा वाजता श्री गणेश अभिषेक आणि रामलल्ला यांच्या मूर्तीचे पूजन होईल. सकाळी आठ वाजता रामरक्षा पठण सुरू होईल. त्यानंतर सकाळी साडेनऊ वाजता होम हवन पूजन संपन्न होणार आहे. साडे अकरा वाजता होम प्रज्वलन सोहळा आणि मंत्रघोष होईल. दुपारी बारा ते एक या कालावधीमध्ये अयोध्येत पार पडणाऱ्या भव्य श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचे थेट प्रक्षेपण विशाल एल ई डी वर करण्यात येणार आहे. त्या माध्यमातून हजारो लोक या सोहळ्याचे साक्षीदार होता येणार आहेत. त्यानंतर लगेच एक वाजता महाआरती करण्यात येणार आहे. दुपारी दीड वाजता महाप्रसादाला सुरुवात होणार आहे. हजारो भाविकांना याचा लाभ घेता येणार आहे. दुपारी तीन वाजता भजन आणि कीर्तनाचा कार्यक्रम सुरू होणार असून सायंकाळी सात पर्यंत हा कार्यक्रम सुरू राहणार आहे. सायंकाळी साडेसहा वाजता शेकडो दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्यानंतर सात वाजता फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येणार आहे. दिवसभर सुरू असणाऱ्या या कार्यक्रमाची सांगता प्रभू श्रीरामाच्या आरतीने सायंकाळी साडेसात वाजता करण्यात येणार आहे. श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त आयोजित या कार्यक्रमांना शहरातील विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यामध्ये भारतीय जनता पक्षाचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष शंकर जगताप, माजी खासदार अमर साबळे, आमदार महेश लांडगे, आमदार उमा खापरे, आमदार अश्विनी जगताप, आमदार अण्णा बनसोडे, आयुक्त शेखर सिंह, पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, राज्याच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत प्रमुख मिलिंद देशपांडे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख संदीप जाधव, सदाशिव खाडे, नंदू अप्पा कदम, माजी महापौर हणमंत भोसले, योगेश बहल, सुजाता पालांडे, सुलक्षणा धर, श्याम लांडे, मोहम्मद पानसरे यांच्यासह राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे अमोल घोरपडे, दीपक पाटील, दिनेश पाटील, राजेंद्र अरणकल्ले, राहुल शितोळे, जयदेव अक्कलकोटे, मोजम सय्यद आदी उपस्थित राहणार आहेत. अयोध्येतील श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने पिंपरी येथे होणाऱ्या विविध कार्यक्रमांना परिसरातील नागरिक आणि कामगार हजारोंच्या संख्येने उपस्थित राहणार असल्याची माहिती राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे अध्यक्ष यशवंतभाऊ भोसले यांनी दिली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.